नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार. या दिवशी यंदाची आषाढ अमावस्या आहे. या दिवशी दिव्यांना स्वच्छ करून त्यांचे पूजन करण्याला महत्त्व आहे. योगायोगाने त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला असल्याने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने करण्याची साधी सोपी सेवा तसेच नुकताच मी तुम्हाला दीप अमावस्येच्या पूजेचा व्हिडिओ शेअर केला, त्या संदर्भात आलेल्या प्रश्नांची उत्तरही देणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, माहिती व्यवस्थित ऐका आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दरवर्षी आषाढ महिन्याच्या शेवटापासून सणवार, पूजा अर्चा, व्रतवैकल्ये या गोष्टींची सुरुवात होत असते. मनातली अढी किंवा अंधाररूपी किल्मिष दूर करून नव्या प्रकाशाने, नव्या उत्साहाने श्रावण महिन्याचं स्वागत करा हे सांगणारा पवित्र दिवस म्हणजे आषाढ अमावस्या. तर या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं. मासिक अडीअडचणीचा चौथा किंवा सुतकाचा दहावा दिवस असेल तर महिलांनी केस अवश्य धुवावेत. दारावर हळदीचं स्वस्तिक तसेच उंबरठ्याबाहेर रांगोळी काढण्यापूर्वी तिच्यामध्ये थोडंसं पीठ मिसळावं आणि रांगोळी आपल्याला हवी तशी काढून घ्यावी. शक्य असल्यास एका मातीच्या भांड्यात पाणी भरून ते भांडं पक्षी येतात अशा ठिकाणी ठेवून द्यावं. सूर्याला अर्घ्य देऊन या दिवसाची छानपैकी सुरुवात करावी. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की अमावस्या असो, पौर्णिमा असो किंवा एकादशी असो, या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी कर्मांना फार महत्त्व आहे. त्यामुळे या दिवसाची सुरुवात आपल्याला अशा प्रकारे करायची आहे. स्वयंपाक करतो त्या शेगडीची किंवा चुलीची पूजा करावी आणि स्वयंपाक करून घ्यावा. ज्या दिवशी आपल्याला नैवेद्य वगैरे करायचा असतो त्या दिवशी आपण जरूर आपल्या स्वयंपाक करतो त्या शेगडीची किंवा चुलीची पूजा करणं अनिवार्य आहे. आपल्याला त्याची खूप चांगल्या पद्धतीने फळं देखील मिळतात आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याची नेहमी बरकत राहते. या दिवशी जेवणासाठी आणि नैवेद्यासाठी म्हणून गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या दशम्या किंवा पुऱ्या बनवाव्या. मेथीची भाजी, वरण भात, चपाती, खीर हे पदार्थ जरूर बनवावे. ज्वारीच्या लाह्या बनवाव्या किंवा विकत आणाव्या, कारण दीपपूजनासाठी त्या लागतील. तसेच पुढे श्रावणामध्ये येणाऱ्या पहिल्या वहिल्या सणासाठी म्हणजे नागपंचमीच्या पूजेसाठी सुद्धा आपल्याला या ज्वारीच्या लाह्या कामात येतील. दिव्यांची पूजा सकाळची कामे आटोपल्यानंतर किंवा दुपारच्या निवांत वेळेतही तुम्ही करू शकतात, कारण दीपपूजन झाल्यावर लगेचच आपल्याला आपल्या मुलांचं किंवा मुलींचं औक्षण करायचं असतं आणि औक्षण तर सूर्यास्तानंतर करत नाहीत, म्हणून सांगितले त्या वेळेमध्ये दीपपूजन करून घ्या. मंडळी, या दिवशी आपल्या जवळपासच्या परिसरातील मंदिरांमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जरीमरी माता, साती आसरा, गाडीवान आणि ग्रामदेवतांच्या मंदिरामध्ये नैवेद्य ठेवला जातो. तसेच पाळीव जनावरांना देखील हे अन्नपदार्थ खाऊ घातले जातात.
तर तुम्हाला सुद्धा यातलं जेवढं करता येईल तेवढं आठवणीने करा. म्हणजे जो काही स्वयंपाक आपण करतो त्याचाच नैवेद्य आपल्याला सुरुवातीला देवी देवतांना, ग्रामदैवत वगैरे त्यांना दाखवायचा आहे. देव्हाऱ्यातील देवांना सुद्धा आपण हाच नैवेद्य दाखवू शकतो. आणि आपले काही पाळीव प्राणी असतील, म्हणजे जसं की शेतकऱ्यांकडे गाय, बैल, म्हैस, त्याचबरोबर घरामध्ये कुत्रा वगैरे पाळलेला असतो, मांजर असते. आपण शहरी लोकंसुद्धा बऱ्याच वेळा कुत्रा, मांजर यापैकी काहीतरी पाळतो. तर जेही आपल्याकडे पाळीव प्राणी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही थोडंफार हे अन्न खाऊ घालू शकतात. तर थोडक्यात काय, तुम्हाला यातलं जेवढं करता येईल तेवढं आठवणीने करा. या दिवशी एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, दोन चमचे मीठ, एक लिंबू, थोडासा गूळ, एक कांदा, दोन लाल सुक्या मिरच्या आणि वाटीभर तेल हे सगळं साहित्य सेपरेट सेपरेट करून ठेवा आणि हा सगळा शिधा तुम्ही एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला दान करा. ज्या भागामध्ये अमावस्या मागणारे अजूनही येतात तर त्या लोकांना तुम्ही हा शिधा अवश्य द्यावा. या दिवशी तुम्हाला पितरांच्या नावाने घरच्या घरी एक काम आठवणीने करायचं आहे, ते म्हणजे सकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एका वाटीमध्ये तांदूळ घ्या आणि ही वाटी शक्यतो तुम्ही स्टीलचीच घेतली तर बरं होईल, याचं कारण तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. आणि त्या तांदळाच्या वाटीमध्ये तुम्हाला दोन कापूरवड्या पुरून ठेवायच्या आहे. ती वाटी तुम्हाला तुमच्या हॉलच्या उंबरठ्याबाहेर एका साईडला दिवसभर ठेवायची आहे आणि संध्याकाळ होताच म्हणजे सूर्य मावळताच त्या तांदळातला कापूर काढून तो त्या वाटीतल्या तांदळावर ठेवून पेटवून द्यायचा आहे. कापूरवडी आपल्याला पेटवायची असल्यामुळे आपल्याला स्टीलचीच वाटी बरी पडेल, कारण आपण प्लॅस्टिकची वाटी किंवा काचेची वाटी या या उपायासाठी किंवा या विधीसाठी वापरली तर ती वाटी तडकू शकते किंवा प्लॅस्टिकची वगैरे वाटी असेल तर ती जळू शकते, त्यामुळे स्टीलची वाटी तुम्ही वापरू शकता. तर हा विधी केल्यामुळे काय होतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते. कापूर याच गोष्टीसाठी खास करून वापरला जातो. तसेच त्याच्याखाली आपण जे तांदूळ ठेवलेले असतात तर कापूर पेटवल्यामुळे त्या तांदळांचाही एक छानपैकी सुवास आपल्याला म्हणजे मिळतो. आपल्याला लगेच कळतं की तांदळाचा काहीतरी वास येतोय कापूर पेटवल्यामुळे. तर हा जो काही सुवास असतो तो आपल्या पितरांपर्यंत जातो असं म्हटलं जातं आणि पितरही आपल्यावर प्रसन्न होतात अशी धार्मिक मान्यता आहे. दुसऱ्या दिवशी त्या वाटीतले अर्धवट जळालेले ते तांदूळ एखाद्या झाडाच्या बुडाजवळ तुम्ही टाकून द्या. आता मी तुम्हाला या दिवशी असणाऱ्या गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने करण्याची लक्ष्मी प्राप्तीची एक साधी सोपी सेवा सांगणार आहे आणि ही सेवा इतकी साधी सोपी आहे की आपल्यापैकी प्रत्येकजण अगदी सहजपणे ती करू शकेल. तर ऐका, आषाढ अमावस्येच्या संध्याकाळी एक स्वच्छ निरांजन घ्या, त्यामध्ये तुपाची एक फुलवात लावा. निरांजन जर चांदीचे असेल तर अतिउत्तम, कारण या सेवेसाठी चांदी या धातूला मान आहे. आणि जर चांदीचे निरांजन नसेलच तर तुमच्याकडे ज्या धातूचे निरांजन, दिवा किंवा पंती असेल यापैकी काहीही एक घेऊन त्यामध्ये तुपाची फुलवात लावा आणि चिमटीत बसेल एवढी हळद त्या वातीवर टाका.
ती वात प्रज्वलित करून ते निरांजन किंवा दिवा देव्हाऱ्यातील बाळकृष्णाला ओवाळून लगेचच ते तुळशीमध्ये लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र म्हणून तुळशीला मनोभावे नमस्कार करा. यामुळे घरामध्ये स्थैर्य येते आणि लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी नांदते. आता राहिला विषय दीपपूजनातल्या दिव्यांचा, तर पहा, आपल्या घरामध्ये जेवढे दिवे समया असतील किंवा जुन्या काळातील कंदील वगैरे जरी असतील तर सर्व या दिवशी स्वच्छ करून त्यातला एकच दिवा पेटवून बाकी दिवे फक्त ज्वारीच्या लाह्या, दुर्वा, आघाड्याची पानं, पिवळी फुलं वाहून गंधाक्षता अर्पण करून पूजावे. शुभंकरोती कल्याणमची प्रार्थना म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्याला चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभावं म्हणून आपल्याला ही प्रार्थना दिव्यांजवळ करायची असते. सर्व दिव्यांच्या वतीने एकच दिवा लावण्याचे कारण हेच की एकाच ठिकाणी एवढे दिवे प्रज्वलित करणे घरातील वस्तूंच्या तसेच लहान मुलांच्या दृष्टीने योग्य राहणार नाही आणि आपल्याजवळ आहे म्हणून एकदाच एवढे तेल, तूप, वाती नासवणं सुद्धा बरोबर नाही. भरपूर आहे म्हणून उतू नये, मातू नये, जे आहे त्याप्रती कृतज्ञ राहावं हाच संदेश आपल्याला दरवर्षी ही दीप अमावस्या देऊन जाते. नंतर तुम्हाला हे दिवे एका पिशवीमध्ये किंवा खोक्यामध्ये व्यवस्थितपणे ठेवायचे, जेणेकरून ते खराब होणार नाहीत व येणाऱ्या सणावारांना, व्रतांना तुम्हाला ते सहजपणे वापरता देखील येतील. कारण दीप अमावस्येनिमित्त आपण ते व्यवस्थितपणे स्वच्छसुद्धा केलेले असतात. एक प्रकारे पुढील सणावारांना सज्ज करण्यासाठीच दरवर्षी ही दिव्यांची अमावस्या येत असावी. आता आपण सर्वजण मिळून दीप अमावस्येची धार्मिक कथा ऐकूया, जी अत्यंत बोधप्रद अशी आहे. म्हणजेच काय, त्यातून आपल्याला बरंच काही चांगलं शिकायला सुद्धा मिळेल. तर ऐका. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत आणि गौरी अशी दोन मुलं होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं होतं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला तीन मुली झाल्या, पण योगायोगाने विनीतला सुद्धा तीन मुलंच झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचं नाव सगुणा होतं. गौरीच्या घरामध्ये जणू काही लक्ष्मीच नांदत होती. परंतु विनीतचे दैव त्याच्या कर्मांनी फिरल्यामुळे तो दरिद्री झाला होता. भाऊ गरीब झालेला पाहून गौरीसुद्धा वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न तिनं श्रीमंतांच्या घरात लावून दिली. नंतर सगुणेचा विचार ती करू लागली होती. गौरीने म्हणजेच आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला फार वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचं ठरवलं. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिनं काही आपला हेका सोडलाच नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीतच आपला संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी त्यानं कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीनं खाद्यपदार्थ समजून उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली आणि ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून ती उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची अंगठी आहे हे समजताच तिनं ती राजाला नेऊन सुद्धा दिली.
राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे असेल तर जरूर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यामध्ये माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने खरोखर तसेच केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. सगुणेनं आपल्या दोन दिरांना घराच्या पुढच्या आणि मागच्या दरवाजामध्ये उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल, घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्याच घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरामध्ये लक्ष्मी कायमची राहिली व घरामध्ये धनधान्यसुद्धा भरपूर झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली जाते. दीपपूजनासाठी काही नियमसुद्धा लागू आहेत. पाळीचे चार दिवस सोयर सुतक या दिवसामध्ये पूजन करू नये. मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करू नये. आणि तुम्हाला वेळच नसेल तर घरातल्या कुणाकडून तरी का होईना ही पूजा तुम्ही करून घेऊ शकता. दीपपूजा ही घरीच करायची आहे हे आता तुम्हाला कळलेच असेल. मंडळी, या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती अगदी योग्यरित्या पोहोचेल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच प्रकारचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि दिव्यांच्या अमावस्येच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.